दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अवैधरित्या मद्याची होणारी तस्करी रोखण्यात Nashik ग्रामीण पोलिसांना यश आलं असून मुंबई आग्रा महामार्गावर वीस लाखांचा अवैध मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र नगर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मुंबई आग्रा महामार्गाने Nashik ते धुळे बाजूकडे एका ट्रकमधून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या मद्याची तस्करी होत असल्याचं समजलं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी मुंबई आग्रा महामार्गावर पिंपळगाव police ठाणे हद्दीत कोकणगाव उड्डाणपुलाजवळ सापळा रचून दीव दमण येथील विदेशी मद्याचे दोनशे बॉक्स, वीस लाख पंचवीस हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा तसेच आयशर कंपनीचा ट्रक, एक मोबाईल फोन, प्लॅस्टिकचे ड्रम असा एकूण सव्वीस लाख सहासष्ट हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर ललित हरिराम सोनी असं आरोपीचं नाव आहे. तसेच या आरोपीला अटक करण्यात आली असून या प्रकरणी पुढील तपास पिंपळगाव police ठाणेकडील अधिकारी आणि अंमलदार करत आहेत. याबाबत Nashik ग्रामीण police अधीक्षक यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक वीस रोजी नाशिकवरून धुळेकडे जाणाऱ्या साईडला एक आयशर टेम्पो, ज्याच्या संदर्भातली गोपनीय माहिती मिळाली होती, त्याचा पाठलाग करून ती पकडण्यात आली. त्यामध्ये एल सी बीचे प्रभारी अधिकारी आणि त्यांची टीम कार्यरत होती. त्याच्यामध्ये व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्यामध्ये दीव दमन या ठिकाणून अवैध मद्यसाठा हा त्याच्यामध्ये आढळून आला. साधारणतः त्याची किंमत वीस लाख पंचवीस हजार एवढ्या रकमेचे दोनशे बॉक्स मद्याचे त्यामध्ये मिळून आलेले आहेत. हे वाहन दमनवरून कोणत्या ठिकाणी चाललेलं होतं, या संदर्भात वाहनाचा माल घेणारा आणि पाठवणारे कोण व्यक्ती आहेत या संदर्भातला तपास हा पिंपळगाव police स्टेशनचे प्रभारी अधिकारी करत आहेत.